सोलापूर महापालिका मालमत्ता कर विभागातील सर्व कर निरीक्षक व वसुली लिपिक यांनी दिलेल्या उद्दिष्टानुसार वसुली पूर्ण करण्यासाठी करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली सर्व पेठांची संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहे. या अंतर्गत प्रत्येक पथकात 3 कर निरीक्षक याप्रमाणे एकूण 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाच्या माध्यमातून शुक्रवारपासून कारवाई वसुली मोहीम हाती घेण्यात आली आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून शुक्रवार 1 मार्च 2024 रोजी वसुली मोहिमेअंतर्गत थकबाकीपोटी शहरातील 9 मिळकतींचा पाणी पुरवठा खंडित करण्यात आला आहे. यामध्ये उत्तर सदर बाजार येथील 6 मिळकती, विडी घरकुल येथील 2 मिळकती व पाच्छापेठ येथील 1 मिळकत अशा 9 मिळकतींचा पाणी पुरवठा खंडित करण्यात आला. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही 400 कोटींहून अधिक थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील 100 कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. यानुसार महापालिका मालमत्ता कर विभागाचे प्रमुख उपायुक्त आशिष लोकरे यांनी गुरुवारी कार्यालयीन आदेश काढत वसुली मोहीम आणि कारवाईसाठी मालमत्ता कर विभागातील करनिरीक्षकांची पथके तयार केली. मालमत्ता कर विभागातील सर्व करनिरीक्षक व वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार ते कामाला लागले आहेत. प्रभारी सहाय्यक मूल्यनिर्धारक व करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली शहरातील सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहे. त्याचबरोबर या पथकांवर सहनियंत्रण अधिकारी म्हणून प्रदीप करणकोट आणि सूर्यकांत खसगे असणार आहेत. यांना पेठप्रमाणे वसुलीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. या पथकाने उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत वसुलीची कार्यवाही सुरूच ठेवावी आणि जे मिळकतदार मिळकत कर भरण्यास असमर्थता दाखवतील अशा मिळकतदारांवर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा अहवाल प्रशासनाकडे पाठवावा असे आदेश उपायुक्त लोकरे यांनी दिले आहेत.